तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे पाण्याचं पाणी खूपच आलेलं आहे. वरात तरी गाडीपर्यंत पाणी गेलं होतं. तुम्ही बघू शकता हे चिखल आहे, पूर्ण ताजा आहे. बघू शकता मंदिर पूर्ण बुडालेलं आहे आणि खूपच वेगाने पाणी वाहत आहे. तुम्ही पाहू शकता. हा तर बघू शकता तुम्ही इकडे खूप पाणी वाजत आहे, खळखळ खळखळ. तुम्हाला आवाज येत नसेल. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की तेव्हा पाणी तिकडेच होते, म्हणजे मंदिराच्या पलीकडे. तर आता मंदिरसुद्धा अर्ध बुडालेलं आहे, बघू शकता इकडे आतमध्ये पाणी गेलेलं आहे. कमी होईल म्हणे. मित्रांनो बघू शकता किती अफाट पाणी आहे. आकाश बघू शकता चिंतित आहे इतकं पाणी पाहून. आकाश काहीतरी विचार करत आहे, त्याला ते विचार करत आहे की इथलं पाणी स्टोअर करून कुठे ठेवू मी. पण त्याला माहीत नाही की या पाण्याला कोणीच रोखू शकत नाही, कारण की हे पाणीच आकाशमधून येतं आहे. आकाश आकाशला थांबू शकत नाही. <laughs> तर मित्रांनो, असे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब करत जा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन भेटेल व तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या प्रकारे प्रकारे व्हिडिओ भेटतील पाहण्यास. बाय.